Rotary Club of Mango City Devgad आणि देवगड फर्टिलिटी क्लब या दोघांच्या संयुक्त विद्यमानाने इकडे देवगड रन अशी स्पर्धा घेण्यात येत आहे 29 डिसेंबर रोजी. बाकी त्याचे इन डिटेल्स असतील ते आमचे डॉक्टर किरण पाटील तुम्हाला सांगतील.
आपण 5 किलोमीटर आणि 10 किलोमीटरची मॅरेथॉन, मिनी मॅरेथॉन ठेवत आहोत 29 डिसेंबर रोजी सकाळी 5 वाजता. 5 किलोमीटर आणि 10 किलोमीटरच्या रनरनी एंट्री रजिस्ट्रेशन करायचं आहे, स्पॉट रजिस्ट्रेशन तिथे. आणि 5:30 वाजता झुंबा डान्स सुरू होईल, जो वॉर्मअप सेशन असेल. 6 वाजता सकाळी शार्प 10 किलोमीटरसाठीचा फ्लॅग ऑफ होईल आणि 6:30 वाजता 5 किलोमीटरचा फ्लॅग ऑफ होईल. 5 किलोमीटरवाल्यांसाठी तारा मुंबरे ब्रिजपर्यंत 2.5 किलोमीटरचा एक टप्पा असेल, तिथून परत रिटर्न येतील. आणि 10 किलोमीटरचे आहेत ते मीठ मुंबरीच्या पुढे जो ब्रिज आहे तिथून रिटर्न येतील, ते 10 किलोमीटरचं होईल. आणि प्रत्येक सहभागी स्पर्धकांना टी शर्ट, मेडल आणि ब्रेकफास्ट हे देण्यात येईल. त्याशिवाय 2.5 किलोमीटर आणि 5 किलोमीटरला दोन हायड्रेशन बूथ असतील, तिथे ORS, पाणी आणि बिस्किट्स वगैरे सगळं साहित्य देण्यात येईल. त्याशिवाय स्वयंसेवक असतील जे ट्रॅफिकचं कंट्रोल करतील आणि त्याशिवाय रनरना एक राऊंड, म्हणजे त्याला काय म्हणतात, कट करा. पेट्रोलिंग करतील, म्हणजे जर कोणाला काही इजा झाली तर वगैरे. आणि एक ॲम्ब्युलन्स स्टँड बाय ठेवलेली असेल जी पूर्ण स्पर्धा संपेपर्यंत राहील. आणि अशा तऱ्हेने हे आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व हां, 5 किलोमीटरसाठी एंट्री फी आहे 100 रुपये, 10 किलोमीटरसाठी एंट्री फी आहे 150 रुपये.
5 किलोमीटर 100 रुपये.
ऑनलाईन रजिस्ट्रेशन आहे, QR code आहे, त्याची लिंक आम्ही आता पब्लिश केलेली आहे. आणि ऑनलाईन जाऊन गुगल फॉर्म भरून 22 तारखेपर्यंत लास्ट डेट आहे, 22 तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन करायचं आहे. 22 नंतर रजिस्ट्रेशन बंद करण्यात येईल.
Okay, thank you.
ते स्लोगन बघा, मगाशी सांगितलं ते सांगा.
हे दौड आरोग्याची सात पर्यटन.
सगळ्यांनी मिळून सांगूया का ते?
सर्वांनी मिळून सांगा.
दौड आरोग्याची सात पर्यटनाची ना?
सगळ्यांनी एकदम.
सगळे मिळून रोटरीचे एक बॅनर समोर थांबून.
हां, तसं सांगा.
तसं करूया, ह्या ह्याच्यासमोर थांबून सगळ्यांनी बोलूया ते.
बोलूया.